विधिमंडळ गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड होतात सोलापुरामध्ये भाजपच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आलाय विधिमंडळ गटनेते म्हणून निवड झालेले देवेंद्र फडणवीस हे आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत सोलापुरातील भाजपा कार्यालयाजवळ जमून भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना मिठाईवरून ढोल ताशांच्या गजरामध्ये ठेका धरत जल्लोष साजरा केलाय देवेंद्र फडणवीस हे शपथ घेतील आणि राज्यामध्ये राहिलेली विकास काम मार्गी लावतील असा विश्वास देखील भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे मोदी यांनी जो महायुतीवरती देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे साहेब और माननीय अजितदादा पवार साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना अभूतपूर्व यश प्राप्त केलेलं आहे जनतेने त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि ह्या विकासाचा जो टप्पा त्यांनी पार केलेला होता गेल्या पाच वर्षामध्ये आणि अडीच वर्ष साडेसात वर्ष हे महायुतीचं सरकार होतं त्या काळामध्ये जो विकास प्राप्त केलेला आहे आणि भविष्यामध्ये जो विकासाचा टप्पा उर्वरित महाराष्ट्राचा पार करणार आहेत आता आपण जो विकास पाहतो आहे रस्त्याचा असू देत किंवा देव देवस्थानचा असू देत किंवा देव देश आणि धर्म ही लढाई या या मुद्द्यावरती आपण लढलो आणि लोकांनी याला साथ दिली आणि हा विश्वास सार्थ करून दाखवणार आहेत तिघही जणं उद्याच्या होणाऱ्या शपथविधीला आमचे सर्व चाळीस हजार कार्यकर्ते महाराष्ट्रातून सर्व महायुतीचे कार्यकर्ते जातील सोलापुरातले पण बहुसंख्य कार्यकर्ते या मत या सोहळ्यासाठी शपथविधी सोहळ्यासाठी गेलेले आहेत माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते इथे जल्लोष करण्यासाठी थांबलेलो होतो आणि हा जल्लोष आम्ही इथं साजरा करतोय महायुतीचा हा जो जल्लोष आहे त्याबद्दल सर्वांना सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देते माननीय देवेंद्रजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या सरकारला शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र